नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक 16मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या ब गटातून उभारलेल्या उमेदवार सलमा शिकलगार या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. विकासाचं एक विजन म्हटलं किंवा या शिकलगार घराण्याची ओळख सांगायची झाली तर स्वर्गीय अजिजभाई शिकलगार, स्वर्गीय हरुणभाई शिकलगार, त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी आणि त्यांचे चिरंजीव तौफिक शिकलगार हे सर्वच जे आहेत तर ते आपल्या नगरपालिकेपासून महानगरपालिकेपर्यंतचा कारभार त्यांनी बघितलेला आहे आणि त्यामुळे एक सामाजिक त्याचप्रमाणे राजकीय वारसा देखील या घराण्याला लाभलेला आहे. बऱ्याच लोकांचे कुटुंब त्यांनी चालवलंय, कारण का खूप बेरोजगारांना त्यांनी मदत केलेली आहे. तर अशा या घराण्यातील उमेदवारी सलमा शिकलगार यांना मिळालेली आहे आणि या प्रभागाचं जे विजन घेऊन त्या या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत तर त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
मी सलमा इरफान शिकलगार.
या ठिकाणी आपल्याला जी महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसकडून जी उमेदवारी मिळालेली आहे तर त्यामागचं आपलं म्हणजे काय एक वारसा असतो की उमेदवारी मिळाली तर तो काय आहे, आपल्या घराण्याचा थोडक्यात इतिहास आम्हाला सांगा.
हा, मग मला प्रभाग क्रमांक 16 मधून उमेदवारी मिळालेली आहे. आमच्या घराण्याचं समाजकार्य म्हणजे हे माझे आजोबा सासरे अजिजभाई शिकलगार यांच्यापासून चालत आलेलं आहे. ते नगराध्यक्ष होते आणि त्यांचे या प्रभागाशी खूप जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी या प्रभागासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्यानंतर म्हणजे माझे सासरे स्वर्गीय माजी महापौर हरुणभाई शिकलगार यांनीही या प्रभागावरती खूप प्रेम केलेलं आहे आणि त्यांनी या प्रभागाला आपलं कुटुंब मानलेलं होतं. त्यांनी या प्रभागातील बेरोजगार तरुणांना नगरपालिकेमध्ये रोजगार उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे लोकांचे कौटुंबिक समस्या पर्सनल जरी काही असतील तर तेही त्यांनी सोडवलेले आहेत. तर लग्नकार्य असू दे, दवाखान्यांची कामे असू देत, तर चर्च असू दे, मंदिर असू दे, अशा अनेक प्रकारची त्यांनी कामे केलेली आहेत. आणि त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून आलेले माझे दीर म्हणजे माजी नगरसेवक तौफिक शिकलगार यांनीही त्यांच्या प्रमाणेच काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते अजूनही काम करत आहेत, अजूनही काम करत आहेत. आणि माझ्या सासूबाई सुद्धा नगरसेविका होत्या, त्यांनीही थोड्या प्रमाणात काम केलेलं आहे. तर त्यांच्याप्रमाणेच मीही काम करण्याची माझी इच्छा आहे आणि मीही राजकारणामध्ये आहे, तर त्यांनी आजपर्यंत जसं काम केलेलं आहे त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी मीही काम करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
या ठिकाणी आपण पाहतोय की बराच असा अशिक्षित एरिया देखील आपल्या आजूबाजूला आहे या प्रभागात. तर इथे तरुणाई जी आहे ती व्यसनाधीन झालेली आहे. व्यसनाच्या विळख्यात अडकल्यामुळे त्यांच्या हातून गुन्हेगारी कृत्य होतच असतात वारंवार. तर त्याला आळा घालण्यासाठी आपलं धोरण काय असेल?
तर या प्रभागामध्ये जर व्यसनाधिक झालेले असेल तर ते निर्व्यसनी करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू आणि अशिक्षित लोकांना शिक्षित करण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
महिलांसाठी आणि लहान मुलांसाठीचं आपलं विकासाचं धोरण काय असेल?
तर लहान मुलांना सुद्धा शिक्षणासाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्यांना खेळण्यासाठी वगैरे जागा नाहीये तर मोकळ्या जागेमध्ये एखादा असं म्हणजे हा, चिल्ड्रन पार्क वगैरे असं काढण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
चिल्ड्रन पार्क. तर या होत्या सलमा शिकलगार. या प्रभाग क्रमांक 16 मधून ब गटातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. आणि नक्कीच आपण पाहतोय की महिलांसाठीचा एक विकासाचं जे विजन आहे तर ते त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे. त्यांच्या या भावी वाटचालीस आपल्या न्यूज टीमकडून खूप खूप शुभेच्छा.